जय श्रीराम भावांनो. तर आज आमच्या अक्काच्या घराचं चौकट पूजन आहे. तर आता आम्ही आलेलो आहे ते गारवा घेऊन. हे बघा, हे गारवा. तर सगळी मंडळी वर गेलेली आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, इथं आता चौकट पूजन चालू आहे. हे बघा, हे आमच्या अक्का.
मामा आला की आपला.
तर इथं टावेल टोपी ठेवून मानपान चालू आहे. हे बघा.
हा. हो, बरं, एक एक मिनिट, थोडा 1:30ला गाडी आहे. आता जावं का तुला पण? वाजले तर आत्ताच 10. आता तुमच्या इथनं गाडी 12:30ला. बरं बरं.
पावसाचं वातावरण झाले असल्यामुळे बघा आमचा आरपी कसा छत्री घेऊन थांबला. इथं टावेल टोपी देऊन बघा मानपान चालू आहे. हळदी कुंकूचा कार्यक्रम आता चालू आहे. चौकट पूजन आता गोडतोड करून पार पडलेला आहे. तर
या पोरही अदा क्यूट वाली, गावरान बोली, खट्याळ थोडी माझ्या काळजाची चोरही. थोड माझ्या पिरमात पड तू ग बाई, खुळ्यागत झाला मन तुझ्याच पायी. आता मला लागली या लग्नाची घाई, नाही आता बोलू नको अग माझे राणी, होशील का या पठ्याची सो.
तर भावांनो, आता मी वर आलेलो आहे. तर तुम्हाला आता वरचा व्ह्यू दाखवतो कसा आहे ते पहा. हे आपलं हनुमानचं मंदिर आहे आणि इथूनच तुम्हाला हा डोंगर दिसतोय ना, तो आपल्या गिरजवड्याचा ज्योतिबा आहे. तर आता तुम्ही इथला व्ह्यू पहा. आमची दीदी आणि वहिनी बघा तर कसे कपडे वाळवत आहेत. हो. पाठीत शिंकुटे पेटवून कपडे वाळवत आहेत धुरांडवर. इकडे बघा, ही घरातली सगळी मंडळी.
ए, माझा घेऊ नका शुभम संशय.
हे बघा.